हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे?
तोच लटकलाय त्याला.
मस्तच असाल. सो आजच्या व्हिडिओची सुरुवात पण आमची मस्तीने झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हे घरात नेहमीच असं घडत असतं. असो, तर शिवांश गेलेला होता स्कूलला आणि या ठिकाणी मी बनवत आहे आता टिफिनची भाजी अनुसाठी. आमच्यासाठी बनवायची आहे कांद्याची पात. आणि हा जो आपण कालचा व्हिडिओ एंड केला ना, त्याच्या पुढचा पार्ट तसाच कंटिन्यू केलेला आहे, तोच दिवस आहे. सो सकाळचं जसं तुम्ही काल बघितलेलं त्याच मग आता कंटिन्यू करते आणि भाजी बनवायला घेते. तर कांद्याची पात बनवायची होती आमच्यासाठी आणि अनुसाठी बनवायची होती बटाट्याची भाजी. तर या ठिकाणी सगळ्यात पहिले ना ज्या ऑइलच्या बॉटल मागवलेल्या होत्या ना, त्यामध्ये अशा पद्धतीने मी ऑइल भरते. ऑइल अजिबात जास्तीचं भरायचं नाही, कारण की त्यामध्ये जे रबरचं झाकण आहे ते आपल्याला बरोबर प्रॉपर तिथपर्यंत बसेल, त्याच्या खालीपर्यंतच ऑइल भरायचं. जास्त भरलं तर ते बाहेर येतं. आणि कधीही ऑइल भरलं किंवा काहीही केलं तर बॉटल छान पुसून घ्या, कारण की काचेची बॉटल आहे. ऑइल जर असलं हाताला किंवा बॉटलला तर ती निसटण्याची शक्यता बरीच असते. सो पण मग याचा अनुभव मला खूप छान येतो आहे, मस्त वाटतं. आणि तेल पण कमी लागतं खरं सांगायचं कारण की ज्या वेळेस आपण ऑइल घालतो ना तर ते थोडं थोडं पडतं आणि मग आपल्याला कंटाळा येतो आणि मग म्हणतो आपण बस झालं, इतकं इनफ आहे. आणि ज्यावेळेस आपल्याकडे मोठं ज्यावेळेस ते चमचा असतो ना तेलाचा, तर त्यावेळेस असं होतं की आपण पटकन एक दोन पळ्या तेल असं ओतून देतो आणि कानंद म्हणतो जाऊ दे, असू दे इतकं तेल. सो एक फायदा तरी मला याचा जाणवतो की तेल आपण खूप प्रमाणात वापरतो. त्यानंतर आता ही सिंपल अशी बटाट्याची भाजी आहे. एकदा तुमच्यासोबत मी बटाट्याच्या काचऱ्या शेअर केल्या होत्या, ज्या की एकदम सिंपल आहे. आता यामध्ये घातलं आहे जिरा मोहरी तेल तापल्यानंतर, त्यानंतर लसूण घालायचा, कांदा बारीक कट केलेला घालायचा, छान परतवून घ्यायचं, लाल मिरची पावडर, कुठलीही मसाला आणि हळद आणि कोथिंबीर घालायची, मीठ घालायचं, बटाट्याचे काप घालायचे आणि मस्तपैकी ही भाजी तयार होते. रोज रोज मुलांना भाजीला काय द्यायचं ना हा नेहमीच प्रश्न असतो. आणि तसं तर माझी मुलं सगळ्या पालेभाज्या खातात, पण आहे ना कांदापात थोडीशी त्याला नको वाटते आणि म्हटलं मग जाऊ दे, त्याच्या आवडीचं देऊया आणि म्हणून मग बटाट्याची भाजी बनवायला घेतली. सो असं काहीसं होतं.
थोडंसं पाणी घालायचं, मीठ घालायचं आणि झाकण ठेवून ना मस्त अशी भाजी होते, झटपट होते आणि कधीही खायच्या कामाला ना बटाटे खूप गरजेचे असतात. म्हणजे बघू शकतात, घरामध्ये कांदा, बटाटा, टोमॅटो या कुठल्याही गोष्टी असल्या ना की त्यापासून आपण काहीही बनवू शकतो. म्हणजे त्यालाच आपल्याकडे त्यासाठी घरात भरपूर भाजीपालाच हवा असं अजिबात नाही. तर आमच्याकडे अशी पातळ भाजी कांद्याची पात बनवली जाते. त्यानंतर दिवसभराचं रुटीन तर झालंच, पण हे ब्लँकेट होते ना ते सकाळी सकाळीच वॉश केलेले होते आणि मनुके पण असे मस्त पसरवून ठेवलेले.
ए, राहू दे.
आणि याच्यात एक थोडंसं पाणी मी ठेवलेलं आहे, कारण की पक्षी वगैरे येऊन पितात.
किती बसलेले.
बघू शकतात, भरपूर सारे कबूतर बाजूच्या बिल्डिंगवरती, घरांवरती बसलेले असतात, उडतानाही तुम्हाला दिसेल. आणि त्यामुळे ना कोणतीही गोष्ट जरी टेरेसवर सुकवायची असली ना तरी तिला झाकणच ठेवावं लागतं, म्हणजे झाकून.
काय?
जसं की आता ते मनुके होते ते तर मी साडीवरती झाकून ठेवले, थोडेसे ओले होते ना त्यामुळे ते तसेच ठेवले. आणखी 2-3 दिवसानंतर ते छान होतील, त्यानंतर त्यांना वॉश केलं जाईल, निवडले जातील आणि घरगुती कोणत्याही केमिकलशिवाय मस्त असे वर्षभरासाठी छान असे मनुके आपले घरच्या घरी तयार होतात. आणि प्रत्येक वर्षी आम्ही हे करत असतो आणि ते टिकतात देखील तसे, कारण की तसे ठेवले जातात, कारण की वॉश केल्यानंतर पुन्हा ते व्यवस्थित सुकवले जातात. आणि त्याचे भरपूर फायदे आहेत आपल्या शरीरासाठी, रक्त वाढण्यासाठी, कॉन्स्टिपेशनसाठी. त्यामुळे ना ते खाल्लेलं तितकंच चांगलं आहे. आणि जसं की आता उन्हाळा लागला आहे त्यामुळे इतके सगळे ब्लँकेट ते तर छान सुकवले होते, कारण की सकाळी सकाळी लवकर वॉश केलेले, काल भिजत घातले होते, तेही तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये. तर ऊन छान कडक पडतं आहे ना, त्यामुळे हे असे मोकळे उन्हामध्ये सुकवले का मग ते ठेवायलाही आपल्याला बरं वाटतं. आणि ना धुवून ठेवले ना ती पुन्हा आता पावसाळ्यात अचानक कधी थंडी वाजते कधी काय, त्यावेळेस लागतातच, मग त्यावेळेस काढलं आणि पावसाळ्यात आपण ह्या गोष्टी धुवू शकत नाही. मग ठेवताना पण असे ठेवायचे की कसे ठेवणार आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते, ज्यामुळे अजिबातच त्याला धूळ वगैरे लागत नाही. आणि असे दोन टेरेस म्हणजे शेजारची गच्चीचा पण यूज होतो. आता ब्लँकेट आणि जे काही मनुके होते ना मी शेजारच्या गच्चीत ठेवले, कारण की ते 4-5 दिवस तर काही ती हलवणारच नाही आहे. आणि आमच्या ज्या गच्चीत आहे ना तिथे मग मला वाळवणाच्या गोष्टी करायच्या होत्या. समोर लॉन्स आहे आणि सगळा व्ह्यू मस्त असा टेरेसवरून दिसतो. आता रात्रीचं लग्न इथे होणार आहे ना, त्यामुळे 2 दिवसापासून कंटिन्युअसली तिथे डेकोरेशन चालू आहे. आणि हे बदामाचं झाड पूर्ण पानगळती झाली होती आणि मस्त अशी पालवी फुटली आहे, त्याला छान असं झालं आहे. आणि हे हरभरे होते भरपूर असे घरी आणले, पण त्याची भाजी बनवणं किंवा सोलणं या गोष्टींसाठी वेळ मिळाला नाही. मग ते असे मी वाळत घालून दिले आणि म्हटलं नंतर त्याचे छान असे हरभरे रेडी होतील किंवा भिजवून पुन्हा भाजी बनवता येईल. कारण की घरात कुठलीही गोष्ट आली ना तर ती वाया घालवायची नाही, काही ना काही करून आपण तिचा उपयोग करणारच आहोत. आणि होम मेकर्स किंवा आपण गृहिणी आहोत तर या सगळ्या गोष्टी आपल्याला जमायलाच हव्या. सो इकडे ना मस्त झाडं म्हणजे खूप छान ग्रो झाली आहे ना हँगिंग प्लांटमध्ये, खूप छान वाटतं. म्हणजे कधीही थोडासा मूड असा खालीवर आपला झाला, करमलं नाही की मस्त मी झाडांजवळ जाऊन बसते. आणि त्यानंतर आता सगळं झालं होतं, टेरेसवरनं खाली पण आलो. वाजले होते 6:30 संध्याकाळचे आणि अनु गेलेला आहे ट्युशनला. सो तो ट्युशनला गेला, शिवांश होता घरी. तर म्हटलं चला काहीतरी क्राफ्ट बनवूया. आणि उन्हाळा आहे, इतक्या लवकर काही जेवण बनवत नाही आणि जेवण बनवायला अर्धा तास खूप होतो माझ्यासाठी. सो म्हटलं इकडे क्राफ्ट बनवायला घेऊया. आणि असे पुष्टे होते घरामध्ये, सो त्यापासूनच काहीतरी बनवणार आहे जे तुम्हाला कंप्लीट झाल्यानंतर दिसेल हळूहळू. आणि ज्यावेळेस मी काहीतरी बनवते ना त्यावेळेस मुलंही बसतात म्हणजे बसतात आणि त्यांनाही तितकीच आवड आहे. एखाद्या दिवशी मी तुमच्यासोबत नक्कीच माझं क्राफ्टचं सगळं काही जे आहे ना ते शेअर करते आणि माझ्याबरोबर मुलांचं काय पसारा असतो ना तेही तुमच्यासोबत शेअर करते. पण एक गोष्ट आहे का, स्क्रीन टाईम कमी करायचा असेल, मोबाईल कमी करायचा असेल, TV, तर आपण अशा काहीतरी गोष्टी करतो, त्यामुळे मुलांना पण त्या करायला आवडतात, त्यांचीही क्रिएटिव्हिटी तितकीच वाढते आणि मुलांसोबत आपण तितकासा वेळ देखील घालवतो. सो इथे तसंच चाललं होतं आणि हळूहळू म्हणजे मला पण त्या गोष्टी खूप आवडतात क्राफ्टच्या करायला, कारण की त्यामुळे आपलं घर कमी पैशामध्ये छान असं सजवलं देखील जातं. जसा वेळ मिळेल तसं मी करायचा प्रयत्न करत असते, नेहमीच करते. आणि ज्या गोष्टींना वेळ मिळत नाही ना तर त्या गोष्टी खूप साऱ्या मी सांभाळून ठेवलेल्या आहे की मला हे करायचं आहे, ते करायचं आहे. आणि त्या गोष्टी अशा डोक्यामध्ये असतात की हां, ही वस्तू फेकायची, हिचं काय होऊ शकतं. मग त्या गोष्टीने मी त्या गोष्टी सगळ्या तशा सांभाळून ठेवते आणि आवडतं मला. सो इथे आता करून घेऊया क्राफ्टचं काम. आणि बाजूला मग शिवांशला पण आहे ना असं घेऊन बसते, म्हणजे तोही करतो आणि छान वाटतं मुलांसोबत असा वेळ घालवायला. तर आता जे काही बनवलं आहे ना त्यावरनं थोडीशी तुम्हाला आयडिया आलेली असेल, पण ते पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसेल. आता आम्ही इकडे ट्युशनवरनं आलेला होता आणि म्हणजे तो स्कूलवरनं आला की थोडंसं अथवा फ्रेश होतो आणि थोडासा चहा वगैरे घेतला की तो लगेच ट्युशनला जातो. ट्युशनला आलेला आहे, 7 वाजलेले आहे. त्याला मी थोडासा नाश्ता दिला, भेळभत्ता वगैरे किंवा फ्रूट्स असं काहीही असलं की तो खाऊन घेतो आणि त्यानंतर परत मग होमवर्क. पण आता हा जो आमचा 15 ते 20 मिनटाचा वेळ आहे ना, तर आम्ही असं मस्त शांत बसतो काहीतरी खाता खाता.
तो त्याच्या स्कूलच्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत शेअर करत असतो. म्हणजे आज टीचर काय बोलल्या, होमवर्क काय दिला, एक्झाम कधी आहे, टेस्ट कधी आहे, किंवा ही गोष्ट करायची, ती गोष्ट करायची, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे दिवसभराचं जे आहे ना ते 15 मिनटात आमचं ठरत असतं, काय झालं काय नाही. किंवा मुलांसोबत या गोष्टी बोलणं खूप गरजेचं असतं. मुलांना कधी कोण त्रास देतं आहे का, किंवा बोलता बोलता त्या सहजमध्ये त्या गोष्टी सगळं सांगून जातात. आणि हा जेव्हा सांगतो ना अनु, त्यावेळेस शिवांशलाही सांगायचं असतं. आणि शिवांश सकाळी येतो स्कूलवरनं 12:30ला आणि त्याचे नाटकं बघा, इतका म्हणजे ड्रामेबाज आहे ना, इतके नाटकं करतो आपण. त्याच्याच नाटकांमुळे घरामधलं वातावरण अगदी आनंदी राहतं, खेळीमेळीचं वातावरण तो ज्या छोट्या छोट्या गोष्टी करतो ना त्यामुळे होतं. सो आता त्याच्या गोष्टी सगळं मी ऐकून घेते. असं काहीसं मुलांसोबत तुम्हीही वेळ घालवत जा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. थोडासा पुन्हा आवाज बदललेला सारखा वाटतोय, माहीत नाही, पण वातावरण जरी चांगलं आहेत ना तरी ते तसं होतं. आणि आता अनुचा नाश्ता वगैरे होईल, त्याच्यानंतर मी थोडासा होमवर्क पण घेते, कारण की आता एक्झाम जवळ येणार आहे आणि या सगळ्या गोष्टी करून घ्याव्याच लागतात. आणि त्याचबरोबर ना त्यांच्यासोबत म्हणजे ट्युशनमध्ये जरी होमवर्क असला तरी घरीही आपण थोडंसं करून घेतलं तर त्यांच्या नॉलेजमध्ये थोडीशी भर पडते, रिव्हिजन होते. आणि चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.